अ, आमच्या इथे अ, म्हणजे वे कल्याण दीप्ती सोसायटी, जितेश अपार्टमेंट आणि धनलक्ष्मी या तिन्ही सोसायट्यांमध्ये घरं फोडण्यात आलेले. ती म्हणजे सर्वजण म्हणजे इथे रहिवासी आहोत आणि दोन ते चारच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे.
पोलीस आले होते, पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांना फोन केला, पोलिसांना फोन केल्यानंतर त्यांनी ते आले. आल्यानंतर त्यांनी पंचनामा वगैरे काही केला नाही, कारण पंचनामा आमच्या शेजारी अ, ज्योती जयकर म्हणून राहतात, तरी मैरे या नाना मैरे यांचं घर प- म्हणजे ते फोडण्याचा प्रयत्न करत होते आणि केला पण त्यांनी, आणि थोडंसं अगदी किंचित बाकी होतं तोपर्यंत यांची सुनबाई ज्योती जयकर ही जागी झाली.
काय सांगा, पोलिसांनी काय सांगितलं?
जागी झाल्यानंतर तिने दार उघडलं, सेफ्टी डोअर होतं, सेफ्टी डोअरच्या आतून तिने विचारलं कोण आहे कोण आहे आणि काय करता रे काय करता रे, तरीसुद्धा त्यांनी उत्तर दिलं नाही आणि उलट तिच्याकडे येऊन त्यांनी हात उगारला तिच्यावर आणि ती पुन्हा मागे झाली. आणि मग पोलिसांना बोलवलं, मग पोलीस लोकांनाही सांगितलं तिने, तर पोलीस लोक म्हणतात तुम्ही का ओरडल्या, तुम्ही समोर यायलाच नको पाहिजे होतं ना.
पोलिसांचं काय म्हणणं आहे?
अरे समोर जर नाही आलं तर कळेल कसं मग, मग बिल्डिंगमध्ये चोऱ्या नाही होणार का प्रत्येकाच्या घरी?
तुमच्या घरात तुमच्या घरात चोरी होईल असं बोलतो.
आणि नंतर मग ते म्हणाले की म्हणे तू जर आता तुम्ही आता ओरडले म्हणजे पुढच्या वेळेस जर ते आले तर ते तुम्हाला टार्गेट करतील ना. म्हणजे पोलिसांची ही सुरक्षा आहे का काय? हां, संरक्षण कशाला म्हणतात?
सोसायटी अध्यक्ष, आमच्या जिथे सोसायटीमध्ये डॉक्टरांचं क्लिनिक आहे, त्याच्यामध्ये पाच हजार रुपयाची चोरी झालेली आहे. तसेच आमचं टॉप फ्लोअरला परबांचं एक घर आहे, त्याच्यामध्ये चोरी झालेली आहे. सध्या ते घर बंद आहे, पण आम्हाला ते बघावं लागेल नक्की काय चोरी झाली. पोलिसांनी त्यावरती येऊन काहीतरी कार्यवाही करावी अशी आमची सोसायटीची अपेक्षा आहे.